नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आगामी सरळ सेवेच्या ज्या परीक्षा होणार आहेत त्याच्यासाठी नवीन सिरीज स्टार्ट केली आहे आणि त्याच्यासाठी आपण काही व्हिडिओ ऑलरेडी घेतलेले आहेत आणि आज त्याच्यातला हा पुढचा व्हिडिओ आहे. यापूर्वी आपण दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस भरतीला जे काही प्रश्न आले होते ते बघितलेले आहेत आणि त्यानंतर आपण महाराष्ट्र जिल्हे व चालू घडामोडी हा टॉपिक स्टार्ट केला आहे. त्याच्यातला आज आपला तिसरा व्हिडिओ आहे. बरं, याच्यासाठी मी सोर्स म्हणून काय वापरत आहे तर आदरणीय राजेश भराटे सरांचं हे जे पुस्तक आहे जे सरळ सेवेसाठी बनवलेलं आहे ते मी सोर्स म्हणून वापरत आहे. तर आपण स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतला जो पहिला प्रश्न आहे बघा, ऑपरेशन मुस्कान कशाशी संबंधित आहे? तर हरवलेल्या मुलामुलींचा शोध घेऊन कुटुंबापर्यंत पोहोचविणे. पुढे बघा, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे मुख्यालय कुठे आहे? इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल तर दुबई आहे, दुबई येथे आहे. तर दुबई कुठे आहे? तर यू ए ईमध्ये, युनायटेड अरब एमिराट्समध्ये दुबई आहे. म्हणजे सात एमिराट्स मिळून दुबई बनतं, ठीक आहे. आणि त्याच्यातली एक एमिराट्स म्हटलं तर दुबई एक आहे आणि यू ए ईची कॅपिटल आहे अबुधाबी, ती पण एक एमिराट्स म्हणून आहे, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, सन एकोणीसशे अठरामध्ये महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापुरात कोणी केली? तर कला महर्षी बाबूराव पेंटर यांनी. भारताची महिला खेळाडू कमलप्रीत कौर ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर थाळीफेक. नीट लक्षात ठेवा, कमलप्रीत कौर थाळीफेक खेळाशी संबंधित आहेत. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चालू वर्षी आपला पहिला विदेश दौरा कोणत्या देशाचा केला? तर अमेरिकेचा. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर अजित पवार. मारिया रेसा आणि दिमित्री मुराटो यांना कोणत्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक मिळाले? तर शांततेसाठी. पॅन्डोरा पेपर्स कशासंबंधी आहे? तर कर चुकवेगिरी. त्याच्यानंतर SEARCH, Society for Education Action and Research in Community Health ही विदर्भातील संस्था कोणत्या प्रसिद्ध दाम्पत्यामार्फत चालवली जाते? तर डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सन दोन हजार साली निर्मित झालेल्या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर जब्बार पटेल आहेत. पुढे बघा, पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट या प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? तर सहा महिने असते. भारतात नव्याने पदार्पण झालेल्या इलेक्ट्रिक वाहनाची नंबर प्लेट कोणत्या रंगाची असते? तर हिरव्या रंगाची. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर सेनापती बापट यांनी. केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार यांना आहेत, तर कोणाला? राष्ट्रपतींना. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? तर वि स पागे. जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज कोणत्या नदीवर बांधण्यात येणार आहे? तर चिनाब नदीवर.
जगातील पहिला कोरोना पॉझिटिव्ह प्राणी कोणत्या देशात आढळला? तर अमेरिकेत. पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण कोणास ओळखतो? तर विलासराव साळुंके यांना ओळखतो. पुढे बघा, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? तर सरदार पटेल. महात्मा ज्योतिराव फुले यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? तर सत्यशोधक सत्यशोधक समाज. भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याच्या होत्या? तर उत्तर प्रदेशच्या. कोण? Sucheta Kripalani, Indian National Congress पक्षाच्या. दोन ऑक्टोबर नाईन्टीन सिक्स्टी थ्रीला त्यांनी शपथ घेतली होती. डॅश डॅश ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते, तर कोणती? यकृत. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? मदन मोहन मालवीय. भारतात आत्तापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषविले? तर doctor Rajendra Prasad. L P G गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते असतात? ब्युटेन व आयसोब्युटेन. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? तर लोककल्याणासाठी. कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? तर एकतीस मे. ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? तर पंचायत समिती. महाराष्ट्रामधील पहिले मेगा फूड पार्क हे डॅश डॅश रोजी सातारा येथे स्थापित केले गेले, तर मार्च दोन हजार अठरा रोजी सातारा येथे स्थापित केले गेले महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क. महाराष्ट्र स्थापनेच्या सुवर्ण महोत्सव महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? दोन हजार दहा साली. भारतीय राज्यघटनेच्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरविण्यात आला आहे, कलम सतरा. पुढे बघा, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे कोण सदस्य नव्हते? तर महात्मा गांधी नव्हते. Who were the Shudras हा ग्रंथ कोणी लिहिला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. रक्तक्षय म्हणजे काय? तर हिमोग्लोबिन कमी होणे. रंगांचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला क्रोमॅटिक्स म्हणतात. भारतातील सर्वात जुने निमलष्करी दल कोणते? तर आसाम रायफल्स. नाईट व्हिजन उपकरणे मुख्यतः कोणत्या बाबतीत वापरली जातात? तर इन्फ्रारेड वेव्ज बाबतीत वापरली जातात. ठीक आहे. राजाला त्याच्या राज्याचे व्यवस्थापन कसे करावे हे मार्गदर्शन करणारा ग्रंथ डॅश डॅश वेद आहे, तर अथर्ववेद आहे. बंगालमधील फोर्ट विल्यम्सच्या प्रेसिडेंटी प्रेसिडेन्सीचे पहिले गव्हर्नर जनरल डॅश डॅश होते, तर वॉरन हेस्टिंग्स होते. बंगालमधील फोर्ट विलियम प्रेसिडेन्सीचे पहिले गव्हर्नर जनरल. ठीक आहे. पुढे बघा, महाराष्ट्र विधानसभेचे राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती? तर बारा. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? नारायण लोखंडे यांनी. महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार डॅश डॅश ते डॅश डॅश आहे, तर बहात्तर अंश सहा मिनिट ते ऐंशी अंश नऊ मिनिट. औरंगाबाद शहराचे प्राचीन नाव काय? तर खडकी. ठीक आहे. महाराष्ट्रातला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. भारतातील पहिले कोर्ट कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर कोलकाता. राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यात. महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. आनंदवन ही कुष्ठरोग्यांसाठी काम करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूरमध्ये. वनामती संस्था कोणत्या शहरात आहे? नागपूरमध्ये. वनामती संस्था कोणत्या शहरात आहे? नागपूरमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? नागपूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी डॅश डॅश येथे झाला, तर महू येथे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती. कुठल्या जिल्ह्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? तर लातूरमध्ये. राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? नागपूर. राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा नागपूर. महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्हा संत्री उत्पादनावर आघाडी आघाडीवर आहे, तर नागपूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? तर सांगली. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आदिवासींचे प्रमाण जास्त नाही? आदिवासींचे प्रमाण जास्त नाही तर जालना. अजिंठा या जगप्रसिद्ध लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर. हे बघा, जेव्हा एक्सप्लेन करायची गरज असते तेव्हा मी पूर्ण वेळ देऊन एक्सप्लेन करते. आजच्या चॅप्टरमध्ये काही एक्सप्लेन करण्यासारखं जास्त नाहीच आहे, त्यामुळे आज आपलं सलग लेक्चर फास्ट होतोय कम्पॅरेटिव्हली बाकीचे आपले लेक्चर जसे एक्सप्लेन करावे लागतात तशी काही गरज पडत नाही आहे. पुढे बघा, लोणार हे जगप्रसिद्ध तळे कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा. कोणत्या मराठी चित्रपट निर्मात्याच्या नावाने राष्ट्रीय पुरस्कार दि दिला जातो? दादासाहेब फाळके यांच्या नावाने. पवनार आश्रम पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वर्धा. भीमाशंकर कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. लोहगाव विमानतळ कोठे आहे? पुणे. नीट लक्षात ठेवा, लोहगाव विमानतळ कोठे आहे? पुणे या ठिकाणी. नंतर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? नाशिक येथे. कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता तर गोंदिया, सारस नगरी म्हणून गोंदिया जिल्हा. हरित राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? तर पुणे. खालीलपैकी सात बेटांचे शहर कोणते? तर मुंबई. बावन्न दरवाजांचे शहर कोणास म्हणतात? छत्रपती संभाजी नगर. पुढे बघा, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव म्हणून एक मे दोन हजार सात पासून कोण कोणते निर्माण करण्यात आले आहे? तर भिलार. महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे. याच्यावरचा मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवते लगेच, पण त्यापूर्वी मागच्या लेक्चरमध्ये मला एक व्हिडिओ दाखवायचा राहून गेला तुमचा, तो पण सांगून देते. हे बघा, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून महत्त्व असलेले औंढा नागनाथ स्थळ हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हिंगोली. ठीक आहे. तर एक व्हिडिओ म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ एक ज्योतिर्लिंगांशी रिलेटेड आहे आणि एक अष्टविनायक आहेत त्यांच्याशी रिलेटेड आहे. ठीक आहे, ते तुम्ही बघून घ्या, मी तुम्हाला दाखवते. आधी आपण बघूया ज्योतिर्लिंग. ठीक आहे.
नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील जे पाच ज्योतिर्लिंग आहे ते त्या जिल्ह्यातील नेमक्या कोणत्या तालुक्यात आहे हे आपण बघणार आहोत. म्हणजे आज मुख्यतः आपल्याला ते तालुके बघायचे आहेत. तर पुण्यातील जे भीमाशंकर आहे ते आंबेगाव तालुक्यात आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर हे त्र्यंबकेश्वर तालुक्यात आहे. छत्रपती संभाजीनगरमधील घृष्णेश्वर हे तालुका खुलताबादमध्ये आहे. नंतर बीडमधील परळी वैद्यनाथ जे आहे ते परळी या तालुक्यात आहे. आणि औंढा नागनाथ, हिंगोलीमधील औंढा नागनाथ जे आहे ते औंढा या तालुक्यात आहे. धन्यवाद.
आणि लगेच एक पुढचा व्हिडिओ बघून घ्या जो कशावर आहे, अष्टविनायकांवर मी बनवला आहे, तो पण बघा.
नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातले जे अष्टविनायक आहे ते नेमके कोणत्या जिल्ह्यात आहे आणि कोणत्या तालुक्यात आहे हे बघणार आहोत. पुण्यात पाच गणपती बाप्पा आहे, रायगडमध्ये दोन आहेत आणि अहमदनगर जिल्ह्यात एक आहे. अहमदनगरमधला जो तालुका आहे तो कर्जत तालुका आहे. रायगडमध्ये सुधागड आणि खालापूर तालुका आहे. आणि पुण्यातील जे तालुके आहेत तर त्याच्यात जुन्नरचे दोन तालु जुन्नरमध्ये दोन गणपती बाप्पा आहे. नंतर शिरूर, बारामती आणि तालुका हवेली या तालुक्यांमध्ये प्रत्येकी एक एक गणपती बाप्पा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी कोणत्या तालुक्यात कोणता गणपती बाप्पा आहे हे सांगणार आहे. धन्यवाद.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे दोन व्हिडिओ तुम्हाला दाखवायचे होते. आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
बघा काय प्रश्न होता, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पुणे. महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? गडचिरोली. शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर. तुळजापूर हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर धाराशिव. चादरीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? सोलापूर. गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षलविरोधी अभियान पथकाचे नाव काय? तर सी सिक्स्टी, नीट लक्षात ठेवा. फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी. मीनाम्बक्कम हा आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? चेन्नई. ठीक आहे. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? तर यवतमाळ. अशा पद्धतीने आपले महाराष्ट्र व जिल्हे त्याच्यातला आज तिसरा पार्ट कंप्लीट झालेला आहे. अजून दोन पार्ट्स येतील आणि त्याच्यानंतर आपल्या सेकंड जो टॉपिक होता महाराष्ट्र व जिल्हे हा टॉपिक आपला संपेल. मग आपण पुढच्या टॉपिकला स्टार्ट करू. तो कोणता तुम्हाला दाखवून देते ते बघा. मग आपण महाराष्ट्र भौगोलिक आणि संकीर्ण स्टार्ट करूया. ठीक आहे. दोन भागांमध्ये अजून दोन भाग येतील, म्हणजे एकूण पाच भागांमध्ये महाराष्ट्र जिल्हे व चालू घडामोडी आपल्या कंप्लीट होतील. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.